हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर माझ्याकडे OHP sheet नाही आहे, तर मी हा वाला पेपर यूज करते आहे, जे की रेडीमेड रांगोळ्यांसाठी. तर आज मी ना याच्यापासूनच एक सुंदर अशी रांगोळी बनवणार आहे. हा पेपर मी नवीन आणलेला आहे, काल माझ्याकडे थोडासा होता, तो मी जास्वंदाचं फुल तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तो मी पेपर आणलेला आहे, तुम्हाला दाखवलेलाच आहे. खूप छान आहे. आणि तुम्ही जर प्रॉपर बिझनेस करणार असाल तर OHP शीटच वापरा, कारण ह्याच्यावर कालांतराने रांगोळी निघू शकते. पण हे मला मी घरी वापरण्यासाठी करते आहे, म्हणून मी हा पेपर आणलेला आहे तात्पुरता, कारण आमच्या इथं पण OHP sheet मला भेटलेली नाही आहे. तर असो, मी दाखवलेला फेविकॉल तो मी वापरत आहे. तर कोणी कोणी फॅब्रिक ग्लूसुद्धा वापरतं. तर माझं मंदिर किंवा मी पूजा मांडते तिथली जागा अगदी छोटीशी आहे, मग मला ना अगदी छोटीशी पावलं बनवायची होती, म्हणून मी ही पावलं अगदी छोटीशी ड्रॉइंग करून घेतलेली आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठीसुद्धा घेऊ शकता. आणि माझ्याकडे एकच पेपर आहे, त्याच्यावरच मी सगळ्या डिझाईन वगैरे केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला दिसत पण असेल, दुसऱ्या पण फुलांच्या मी डिझाईन करून घेतलेल्या आहेत. तर असो, लक्ष्मीची पावलं मी मला जेवढी पाहिजे तेवढी मी ड्रॉ करून घेतलेली आहेत. आणि 50% पाणी घ्यायचं आहे आणि 50% आपल्याला फेविकॉल घ्यायचं आहे. त्याचं एक छान असं मिश्रण आपल्याला बनवायचं आहे आणि ना पावलावर लावून घ्यायचं आहे. जे काही तुम्ही स्केच बनवलं आहे त्याच्यावरती लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने रांगोळी टाकायची आहे. इथे एक टिप देते मी की रांगोळी जर चाळणीनं चाळून टाकली ना तर भारी बसते, तर अशी माझ्यासारखी टाकली ना तर ते अगदी व्यवस्थित नाही बसली जात, असं मी सांगते तुम्हाला. तर इथून पुढे मी सुद्धा ना चाळणीनं त्याच्यावर डायरेक्ट चाळणार आहे रांगोळी, तर अशी न टाकता. तर असं इथं छान असं मी लाल कलरची आधी पावलं काढून घेतलेली आहेत आणि परत नंतर दुसऱ्या पावलांवरती मिश्रण लावून येलो कलरची काढून घेतलेली आहेत. अशी सगळी मी पावलं काढून घेतलेली आहेत सगळी आणि सेकंड लेअर पण देऊन घेतलेला आहे. ते पूर्ण रात्रभर मी सुकू दिलेले आहेत. तर आता ह्याला छान असं फिनिशिंग देण्यासाठी मी येलो कलर आणि रेड कलर लावून घेतलेला आहे. तुम्ही असं व्हाईटसुद्धा लावू शकता किंवा असं जरी ठेवलं तर चालतं. तर फायनली पावले आपली तयार झालेली आहेत. आता मी कटिंग करून घेत आहे. इथं गौरी व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे थोडासा कॅमेरा हलतो आहे, सो थोडंसं इग्नोर करा. आणि सगळी पावलं मी कटिंग करून घेतलेली आहे आणि दोन पावलांमध्ये जे स्वास्तिक असतं ते सुद्धा मी बनवणार आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर मी ही एकदम साधी सिंपल मला दररोज उंबऱ्याच्या बाहेर ठेवण्यासाठी हे मी पावलं बनवलेले आहेत. सो फायनल लुक आपला असा आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्याचा व्हिडिओ मग तुम्हाला कुठला बघायला आवडेल तो पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की बनवायचा प्रयत्न करेन, तुमच्यासोबत शेअर करेन नवीन नवीन डिझाईन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.